हिंगोलीत युवक कल्याण संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने आज हिंगोलीमध्ये 85,000 जागा भरण्यात याव्या यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कालपासून साखळी उपोषणास सुरुवात केलेली आहे. या साखळी उपोषणात विद्यार्थ्यांचा मोठ्या संख्येने सहभाग आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती जमाती यांचे त्वरित पदभरती करणे तसेच इतर मागण्यांकरिता विद्यार्थ्यांनी शेकडो संख्येने उपस्थिती ठेवून या साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे.
निवेदन दिलं. आमची सर्वात महत्वाची मागणी की जे आदिवासी संख्या जे विशेष पदभरती होते, आदिसंख्या जे बोगस आहेत, जे 5,000 म्हणजे मे बी 12,000 12,500 जागा रिक्त आहेत, त्या तात्काळ भरण्यात यावं. आणि सर्वात महत्वाचं की बाबा 2017 पासून तर 2025 पर्यंत आपण बघितलं असेल, ज्या एसटीच्या रिक्त जागा आहेत, म्हणजे आतापर्यंत जर बघितलं असेल 85,000 जागा रिक्त आहेत, त्याही तात्काळ लवकरात लवकर भरण्यात यावं. आणि सर्वात महत्वाचं, ज्या शासकीय आणि निमशासकीय जे पदं असतात त्याच्यामध्ये आदिवासींचे जे कास्ट व्हॅलिडिटी आपण जे जात वैधता प्रमाणपत्र म्हणतो ते पण बंधनकारक करण्यात यावं. आणि जे आता जे आमचा टार्टीचा जो मुद्दा आहे की जेव्हा जे आम्ही 6 महिने प्रशिक्षण घेतो आणि प्रशिक्षण घेतल्यानंतरही जर जॉब निघत नसताल तर त्या प्रशिक्षणाचा फायदा काय? आणि आमचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही लवकरात लवकर जे खंड पडते, आता जे तुम्ही 6 महिन्याचं जे TRTचा घेता, तर आमचं म्हणणं आहे जे तुम्ही खंड न पडता आहे ना ती प्रोसेस परत चालू ठेवा लवकरात लवकर.
माननीय सर्वोच्च न्यायालय यांचा निर्णय असून सुद्धा आदिवासी विशेष पदभरती झालेली नाही. तर अनुसूचित जमाती प्रवर्गातील 12,520 पदाची पदभरती जी आहे ती तात्काळ सुरू करण्यात यावी. आणि निमशासकीय आणि शासकीय पदभरतीमध्ये जे अनुसूचित जमाती प्रवर्गातील जात वैधता प्रमाणपत्र जे आहे ते बंधनकारक करण्यात यावे.
आमचं शिक्षण आमचं सर्व सोडून जर आम्हाला रस्त्यावर उतरायचं काम पडत असेल तर आम्ही शिकायचं नाही शिकायचं हा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. कारण बरेच जे विद्यार्थी असतात ना, त्यांचे आईवडील शेतामध्ये काम करतात, कष्ट करतात, काबड कष्ट करतात. परंतु जर समजा आम्ही जर एवढे पैसे कमवून शिक्षणामध्ये शहरामध्ये शिक्षणाला येत असेल, परंतु जर सरकार कोर्टाचा निर्णय असून सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांना जर रस्त्यावर उतरायची वेळ येत असेल तर मग या देशामध्ये संविधान चालते की हुकुमशाही चालते, हाच प्रश्न आमचा या ठिकाणी आहे. बाकीचं शासनाने याकडे लक्ष द्यायला पाहिजे.